नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला बाजार समिती अंतरसूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे 18 मे 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथून उन्हाळा 700 क्विंटल आवक दाखल झाली. 300 रुपयापासून 1850 आणि सरासरी 1580 रुपये प्रति क्विंटलसाठी कांदा इथे आज विकला गेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांद्यासाठी 38,800 क्विंटल आवक दाखल झाली. 500पासून 2100पर्यंत कांदा विकला. सरासरी 1550 रुपयेपर्यंत विकला गेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 9500 क्विंटल सुमारे आवक दाखल झाली. 700 रुपयापासून ते 2070 रुपयेपर्यंत कांदा विकला गेला. सरासरी कांदा 1600 रुपये प्रति क्विंटलला आंदलसूर मार्केट येथे विकला गेला. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती येवला मार्केट येथे आज कांद्यासाठी 4000 क्विंटल आवक दाखल झाली. 350पासून 1791पर्यंत आणि सरासरी 1540पर्यंत इथे कांदा आज विकला गेला आहे. तर मित्रांनो, इथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.